आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. स्वर्गीय भानुताई गडकरी ग्रामीण विकास संस्थेद्वारा संचालित स्वर्गीय भानुताई गडकरी मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटरचं लोकार्पण नागपूर इथं रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. गोरगरीब जनतेला अत्यंत माफक दरात वैद्यकीय तपासण्यांची सेवा उपलब्ध करून देणाऱ्या या केंद्राचं उद्घाटन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या कार्यक्रमांच्या अध्यक्षस्थानी असतील, तर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची विशेष उपस्थिती असेल. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सायंकाळी पाच वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक सामरिक आणि संरक्षण विशेष अध्यासन केंद्राचं कोनशिला समारंभ आणि कुसुमाग्रज मराठी भाषा साहित्य आणि संस्कृती विशेष अध्यासन केंद्राचं उद्घाटन जेएनयू दिल्ली इथं होणार आहे. जॉर्जियात बटुमी इथं सुरू असलेल्या फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक स्पर्धेत भारताच्या तसेच नागपूरच्या दिव्या देशमुखनं अंतिम फेरीत धडक मारली आहे. काल झालेल्या उपांत्य फेरीत तिने चीनच्या खेळाडूचा पराभव केला. या स्पर्धेत अंतिम फेरी गाठणारी दिव्या ही पहिली भारतीय ग्रँडमास्टर ठरली असून तिने दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या कॅन्डिडेट्स टुर्नामेंटमध्ये देखील स्थान मिळवलं आहे. भारताच्या कोनेरू हम्पी हिचा उपांत्य फेरीतला सामना आज होणार आहे. क्रिकेट. भारत आणि इंग्लंड दरम्यान मँचेस्टर इथं सुरू असलेल्या चौथ्या कसोटी क्रिकेट सामन्यात काल पहिल्या दिवस अखेर भारताच्या पहिल्या डावात चार बाद दोनशे चौसष्ट धावा झाल्या. रवींद्र जडेजा आणि शार्दुल ठाकूर प्रत्येकी एकोणीस धावांवर खेळत आहे. दरम्यान फलंदाजी करताना ऋषभ पंतच्या पायाला दुखापत झाली असून त्यावर उपचार सुरू असल्याचं बीसीसीआयनं म्हटलं आहे. हवामान. राज्याच्या काही भागात आज जोरदार वारे आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता असून विदर्भात बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. या दरम्यान कोकणात किनारपट्टीलगत सोसाट्याचे वारे वाहण्याची शक्यता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातम्या अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित होतील. नमस्कार.